Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
विकासाच्या मुद्द्यावरून लक्ष भरकटविण्यासाठी राष्ट्रवादीकडून षडयंत्र, काँग्रेस कार्यकर्त्यांवर रोज खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याची मालिका. गौरव परदेशी हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असून आजी माजी आमदारांचा कार्यकर्ता आहे, हे संपूर्ण शहराला माहीत आहे. शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील नागरी प्रश्नांवरती सातत्याने आंदोलने सुरू आहेत. 778 रस्त्यांच्या कामांमधील सुमारे 200 कोटींचा घोटाळा काँग्रेसने बाहेर काढलाय. कामगार, व्यापारी, उद्योजक, युवकांचे प्रश्न घेऊन ते लढत आहेत. या विकासाच्या मुद्द्यावरून लक्ष भरकटविण्यासाठी दररोज त्यांच्यावर आणि काँग्रेस कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करण्याची मालिका सत्तेचा गैरवापर करत राष्ट्रवादीकडून सुरू आहे, असा आरोप ओबीसी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी नगरसेवक संजय झिंजे यांनी केलाय.
माळीवाडा येथील मराठा मंगल कार्यालयाच्या समोर गौरव बंटी परदेशी या शहरातील आजी माजी आमदाराचा कार्यकर्ता याने किरणभाऊ काळे यांना धमकवले की आत्ता जर माझ्याकडं कट्टा असला असता तर तुझ्या छातीमध्ये 6च्या 6 गोळ्या घातल्या असत्या. त्यानंतर आम्ही कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गेलो फिर्याद नोंदवण्यासाठी. त्यावेळेस ह्या आजी माजी आमदारांचा कार्यकर्ता गौरव बंटी परदेशी हा सुद्धा तिथे आला व त्याने पोलीस निरीक्षक यादव साहेबांच्या दालनामध्ये त्यांच्यासमोर सांगितलं, मी खोटी फिर्याद देणार आहे, माझी फिर्याद तुम्ही दाखल करून घ्या. बंटी परदेशी हा खूप दारू पिलेला होता, त्याच्या तोंडाचा वास येत होता. आम्ही पोलीस निरीक्षक साहेबांना त्यांच्यासमोर सांगितलं, साहेब की तुमच्याकडं मशीन आहे दारू पिलेल्या माणसाची चेक करण्यासाठी, मशीननी याची तुम्ही चेक करा, हा दारू पिलेला आहे म्हणून. मागणी करून सुद्धा बंटी परदेशी याची हा दारू पिलेला आहे म्हणून याची मशीनने चेक करण्यात आलेली नाही. उलट त्यांनी जे सांगितलं की मी खोटी फिर्याद देणार आहे, त्या 2 खोट्या फिर्यादी तिथं दाखल करण्यात आलेल्या आहे. असं कधी होत नाही. घटना एका ठिकाणी घडलेली आहे आणि एकाच ठिकाणी घडलेल्या घटनेच्या 2 खोट्या फिर्यादी दाखल करण्यात आलेल्या आहे. म्हणजे आमदार व माजी आमदार यांचा प्रचंड पोलिसांवर दबाव आहे. माझ्याकडं 2 फिर्यादीचे कागद आहे. त्या कागदामध्ये गौरव बंटी परदेशीनी आणि ऋषिकेश ढाळे या दोघांनी फिर्यादीमध्ये काय नोंदवलेलं आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. गौरव परदेशी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हणला आहे की किरणभाऊ काळे त्याच्याजवळ आले आणि म्हणाले की माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा माणूस असून त्यांना सांगून तुला गोळ्या घालायला लावू, त्यांची मला फुल ऑथॉरिटी आहे, अशी धमकी दिली. ऋषिकेश ढाळे त्याच्या फिर्यादीमध्ये सांगतो की किरण भाऊ काळे म्हणाले की मी माजी मंत्री बाळासाहेब थोरातांचा माणूस आहे, त्यांना सांगून तुला गायब करून टाकू, तुझी बॉडी पण भेटणार नाही, अशी धमकी दिली. घटना एकाच ठिकाणी घडली. घटनेच्या ठिकाणी हे दोघं जण हजर होते. बंटी परदेशी त्याच्या सांगतो की तुला तुझ्या छाताडात गोळ्या घाली. ढाळे सांगतो की तुला गायब करून टाकल, तुझी डेड बॉडीसुद्धा मिळणार नाही. म्हणजे किती खोटे फिर्यादी नोंदवण्यात आलेले आहे आणि अख्ख्या नगर शहराला माहिती आहे ह्या दोघांचा बोलवता धनी कोण आहे. घटनेच्या ठिकाणी आजूबाजूला CCTVचे लावलेले कॅमेरे आहे. जर पोलिसांनी ते CCTV कॅमेरेचे फुटेज ताब्यात घेतले तर सगळं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्याच्यात एकदम स्पष्ट दिसल पोलिसांना की ऋषिकेश ढाळे हा किरण भाऊच्या जवळच गेलेला नाही आणि मग किरण भाऊ कशी काय याला धमकी देतील की तुझं डेड बॉडीसुद्धा मिळून देणार नाही आणि थोरात साहेबांना सांगून तुला गायब करीन. या दोन्ही ज्या कंप्लेंट दिलेल्या आहे ह्या खोट्या आहे, ह्या बनाव करून दिलेल्या आहे. पोलिसांनी तिथले CCTVचे जे फुटेज आहे ते ताबडतोब ताब्यात घेऊन हे ते ताबडतोब त्याचा शहानिशा करावा, नाहीतर ते CCTV गायब करण्यात येतील आणि गायब झाल्यानंतर ते खरे जे पुरावा, तो जो खरा पुरावा आहे तो लोकांसमोर येणार नाही. तत्पूर्वीच कोतवाली पोलिसांनी ताबडतोब ते CCTV ताब्यात घ्यावे अशी अहमदनगर शहर काँग्रेसची मागणी आहे. मनोज सुवालालजी गुंदेसा, ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, यांच्यावर तर कोतवाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये की जिथे CCTV आहे त्या हद्दीमध्ये त्यांना धमकवलं जातं व आम्ही SP ऑफिसवर हल्ला करू शकतो. आजी माजी आमदारांचे कार्यकर्त्यांची एवढी हिंमत की त्यांनी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये मनोज भाऊ गुंदेचा यांना धमकी द्यावी. म्हणजे या लोकांनी SP ऑफिसवर हल्ला केला म्हणजे या लोकांना वाटतं की आमच्या मागे आजी माजी आमदार आहे, म्हणजे का आम्ही काही करू शकतो, असा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा व आजी माजी आमदारांचा समज झालेला आहे. बाळासाहेब थोरात साहेब गेली 40 वर्ष या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून काम करतात. एक सुसंस्कृत नेता, एक निष्कलंक नेता, चारित्र्य संपन्न, ह्या उभ्या महाराष्ट्राला त्यांची माहिती आहे. साहेबांचं नाव या शहरातील राष्ट्रवादीचे हे आजी माजी आमदारांचे कार्यकर्ते हे थोरात साहेबांचं नाव फिर्यादीमध्ये टाकतात. अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की थोरात साहेब ही व्यक्ती कशी आहे. म्हणजे तुम्ही थोरात साहेबांचं नाव टाकून तुम्ही म्हणजे लोकांना उलट तुम्ही काय आहात हे दाखवून दिलं. किरण भाऊ काळे हे उच्च शिक्षित आहे, त्याचप्रमाणे सुसंस्कृत आहे आणि एक निर्भीड नेतृत्व आहे. या शहरामध्ये ते जे काम करतात, तरुणांसाठी काम करतात, एक विकासाचा व्हिजन असणारा या शहरातला नेता आहे. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या विचारांचे निर्भीड विचार घेऊन ते या शहरामध्ये काम करतात. त्या उलट या शहराचे आजी माजी आमदार यांचं काय कर्तृत्व आहे हे अख्ख्या शहराला माहिती आहे. त्यामुळे बाळासाहेब थोरात साहेब, किरण भाऊ काळे यांची व आजी माजी आमदाराची तुलनाच होऊ शकत नाही, हे अख्ख्या शहराला माहिती आहे. बनाव रचून चावला हाफ मर्डरमध्ये आमचे किरण भाऊ काळे व माझे नाव गोवण्यात आलेले आहे. म्हणजे कोणाच्या सांगण्यावरून नाव आमचे टाकण्यात आले? या शहराचे आजी माजी आमदारांच्या सांगण्यावरून हे आमचे नाव गोवण्यात आलेले. म्हणजे या अशा राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहे किंवा माझे आमदार हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यावर, पदाधिकाऱ्यावर असे खोटे गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज बंद करण्याचं यांनी ठरवलेलं आहे. पण काँग्रेस कार्यकर्त्यांचा आवाज अशा पद्धतीने दाबल्या जाणार नाही. काँग्रेस कार्यकर्ता अशा कसल्याही गोष्टीला भीक घालत नाही आणि बाळासाहेब थोरात साहेब, किरण भाऊ काळे व आम्ही सर्व कार्यकर्ते या शहरामध्ये निर्भीडपणे काम करतो आहे, करणार आहे. हा यज्ञ कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.